सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबस्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्धकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं.
स्थळ doctor Pradeep Khate, B M S M D panchakarma specialist. Doctor Prajakta Ghate, B H M S I C R Pune. Sukhayu Ayurveda आणि panchakarma clinic, Yashodeep complex, flat number एकशे नऊ, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर एकोणचाळीस चोवीस तीस.
दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधले जाणारे श्री क्षेत्र कुणकेश्वर या देवस्थानच्या ठिकाणी आठ मार्चपासून जत्रोत्सव सुरू होत आहे. या ठिकाणी रांगांची कशा प्रकारे व्यवस्था आहे, तसेच नियोजन अंतिम टप्प्यात आलेले आहे, त्याविषयी आपण येथील मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संतोष लब्धे आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे या ठिकाणी नियोजन जे आहे ते करण्यात आलेले आहे.
श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने संपूर्ण येणाऱ्या भाविकांना आव्हान आहे की आपण आवर्जून या आठ मार्च, आठ, नऊ आणि दहा या तीन दिवसाच्या कालावधीत आपण या ठिकाणी यावं, या कुणकेश्वराचं दर्शन घ्यावं आणि आपल्याला जो का आनंद मिळतो त्या आनंदात आम्हालाही आनंद मिळतो. त्याचप्रमाणे इथून आल्यानंतर आपल्याला सुलभ दर्शन व्हावं यासाठी हेतूने आम्ही दोन ला ला रांगांचं व्यवस्था केलेली आहे. कुठेही आपल्याला तकलीफ होणार नाही किंवा त्रास होणार नाही याची संपूर्ण खबरदारी आपण देवस्थान ट्रस्टच्या वतीने घेतलेली आहे. या रांगेमधून आपण आल्यानंतर आपल्याला सुलभ दर्शन होणारच आहे. त्यानिमित्त त्या व्यतिरिक्त जे काय आपल्या रांगेमध्ये वयोवृद्ध असतील त्यांना जे आमचे स्वयंसेव स्वयंसेवक आहेत त्याने प बघितल्यानंतर आपल्याला घेऊन जातील आणि ते सुलभ दर्शन घडवतील. आपलं दर्शन झाल्यानंतर आपल्याला बैठक व्यवस्था बाहेर केलेली आहे, तिथे आपण जाऊन एक पाच दहा मिनटं आपण आरामात बसावं. आपली जी आपल्याबरोबर असणारी माणसं आहेत ती आपल्याला समोर येईपर्यंत आपण तिथून हलू नये ही सुद्धा व्यवस्था आम्ही देवस्थान ट्रस्टच्या वतीने केलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहीत आहे की आपण हा उत्सव म्हणजे एक कुणकेश्वर देवस्थानकडे येणाऱ्या किंवा कुणकेश्वरला येणारा भाविक आणि त्याचप्रमाणे या गावावरून बाहेरून येणाऱ्या त्या देवसोऱ्या आहेत, हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. कारण या जिल्ह्यामध्ये ज्या काय देवसोऱ्या आहेत ते आवर्जून या ठिकाणी या त्या कुणकेश्वराच्या भेटीसाठी येतात आणि तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी अमावास्यानंतर जो स्नान आहे तो महत्त्वाचा दिवस आहे. आणि अशा जवळजवळ येणाऱ्या द सहा देवसोऱ्यांचं इथे नोंद झालेले आहे आणि कदाचित वाढतीलसुद्धा. त्या सु त्याही देवसोऱ्यांना आम्ही सुलभ दर्शन देण्यासाठी त्यांच्या जे काय पूर्ण रहित आहे त्यांनाही सुलभ दर्शन देण्यासाठी त्यांनाही आम्ही तसं निवेदन दिलेलं आहे की की तुम्हालाही सुलभ दर्शन होईल. परंतु हे देवसोऱ्या आल्यानंतर ज्या काय रांगेमध्ये आहेत देवदर्शन घेणाऱ्या त्या लोकांना विनंती आहे की आपण देव देवसोऱ्या आल्यानंतर आपल्याला पा अर्धा तास त्या दो लाईन बंद राहणार आहे, त्याची आपण काळजी, कुठेही बोंब होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. कारण आपल्याला पण सुलभ दर्शन द्यायचं आहे, येणाऱ्या भावी येणाऱ्या देवसोऱ्यांनाही शिस्तीत दर्शन द्यावं ही आमची देवस्थान ट्रस्टची विनंती आहे. आम्ही कुठेही कमी पडणार आहोत. जे काय पाणी वाटप आहे, मंडपाची पूर्ण तयारी झालेली आहे, या सर्व तयारीने आम्ही सज्ज होऊन आता येणाऱ्या आठ तारीखची वाट बघत आहोत की आपणही बहुसंख्येने इथं यावं आणि या महासोहळ्याचा आपणही आनंद घ्यावा, हीच आमची कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या विनंती करीत आहोत.
दक्षिण कोकणची काशी म्हणून समजलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी जो आठ तारीखला जत्रोत्सव होत आहे त्यानिमित्त येथे तयारी जे आहे काय आहे ते अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि या, या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक येण्यासाठी येथील अध्यक्ष ट्रस्टच्या वतीने सर्वांना आवाहन करत आहे. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुकंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.